औरंगाबाद न्यूज में आप सभी का स्वागत है। अभी हम मावसाळा खुलताबाद जो है, यहाँ मावसाळा ग्राम पंचायत में उसके अंतर्गत जिला परिषद की एक स्कूल है मराठी मीडियम की और हमारे साथ में यहाँ के जो मुख्य अध्यापक है खान मैम, खान मैम से पूरी जानकारी प्राप्त करते हैं और दर्शकों की मालूमात में इजाफा करते हैं। मैम, हमारे चैनल पे आपका स्वागत है। सबसे पहले तो ये बताइए आप कि आपके स्कूल में पहली से कहाँ तक क्लासेस है, उस बारे में।
हमारे जिला परिषद प्राथमिक मावसाळा शाळा में टोटल फर्स्ट से लेकर 7 तक क्लासेस है।
मैम, कितने सालों से कार्यरत है आप यहाँ?
मैं यहाँ पर 7 साल से हूँ, 2018 से।
मॅम, आपल्या शाळेमध्ये सातवीपर्यंत आपण सांगितले तर दहावी पर्यंतची मागणी केली नाही का?
आमच्या शाळेचा असा नियम आहे की जिथं आमच्या आसपास 3 किलोमीटरच्या आत जर पुढील वर्ग असलेली शाळा जर असली तर आम्हाला पुढील प्रस्ताव देता येत नाही नियमाने, त्यामुळे आम्ही पुढील वर्गाची मागणी करू शकत नाही.
मॅम, हे शाळेची स्थापना कधी झालेली आहे?
शाळेची स्थापना 1959 साली झालेली आहे.
मॅम, हे जे शाळा आहे तो को एज्युकेशन आहे का मुला मुली दोघींचं आहे का?
मुला मुली दोघींचं आहे.
किती स्ट्रेंथ किती आहे?
158 आहेत.
मॅम, आणि आता जे सांस्कृतिक कार्यक्रम होतात शाळेमध्ये, आपल्या शाळेमध्ये कोणकोणते सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात येते?
आमच्याकडे जे शासनाने दिलेले विविध उपक्रम आम्ही नेहमीच राबवत असतो आणि दरवर्षी आमच्याकडे सांस्कृतिक कार्यक्रम घेतला जातो, जे की विद्यार्थी त्यांच्या अंगी असणारे विविध नाविन्यपूर्ण जे त्यांचे अंतर्गत गुण असतात त्या कार्यक्रमातून ते सादर करत असतात.
मॅम, आता आम्ही आता शूट केलेलं आहे की आपण विद्यार्थ्यांना एक शूज वाटप चालू आहे आपला, तर ते फ्रीमध्ये आहे का त्यांच्याकडून पैसे घेते विद्यार्थी?
नाही, ते शासनामार्फत पुरवले जातात, पूर्णपणे मोफत असतात. त्यामुळे ते 2 सॉक्स जोडी आणि एक शूज असं वाटप केलं जात आहे.
किती विद्यार्थ्यांना वाटप केलेलं आहे?
टोटल 158 विद्यार्थ्यांना.
आपलं नाव सांगा आणि त्यांना शाळेचा पत्ता सांगा.
मी या ठिकाणी मुख्याध्यापक पदावर सध्या कार्यरत आहे. माझे पूर्ण नाव आहे श्रीमती पठाण शाहीन बानो रशीद खान. मी इथं 2018 पासून कार्यान्वित आहे आणि या शाळेमध्ये टोटल 158 विद्यार्थी आहेत.
धन्यवाद. स्वागत आहे आणि आपण हे शाळेत आलेले आहे, कशाबद्दल आले त्याच्याबद्दल सांगा.
सर, मी शिवाजी लक्ष्मण पवार. मी आमदार प्रशांतजी बंब साहेब यांच्यामार्फत जो गीताबन अबॅकस प्रकल्प आहे तो जिल्हा परिषद शाळेसाठी चालू केलेला आहे. तर मी या शाळेवर सोमवार, मंगळवार, बुधवार हे 3 दिवस या ठिकाणी घेतो आणि त्यानंतरचे गुरुवार, शुक्रवार, शनिवार हे नंदबाद या शाळेवर घेतो आणि हे तिन्ही या दोन्ही शाळेवर मी अबॅकस प्रकल्प हा बंब साहेबांमार्फत चाललेला हा यशस्वीपणे राबवत आहे.
काय प्रकल्पमध्ये काय असते?
यामध्ये जी गणिती प्रक्रिया आहे ही जलद आणि कमी वेळात जास्तीत जास्त उत्तरं मुलांना कशी येतील आणि त्यातून मुलांचं ब्रेन जे आहे ते कसं डेव्हलप होईल हा त्या पाठीमागचा उद्देश आहे. आणि ज्यावेळेस ॲबॅकस हा विषय शिकवला जातो त्यावेळेस नंतरचे जे बाकीचे विषय आहेत त्यांची ग्रास्पिंग पॉवर विद्यार्थ्यांमध्ये जास्त येते, म्हणून हा.
आपलं नाव?
मी शिवाजी लक्ष्मण पवार.
आमच्या चॅनलवर आपलं स्वागत अभिनंदन आहे. आणि मौसाळामध्ये जे जिल्हा परिषदची शाळा आहे, किती वर्षापासून आपण कार्यरत आहे मॅम?
सर, मी जून 2016पासून इथे कार्यरत आहे.
आपण जे काय शिक्षण देता मॅम विद्यार्थ्यांना?
सर, मी पाचवी वर्गाला शिकवते आणि संपूर्ण विषय शिकवते पाचवी वर्गाचे.
आपल्या शाळेमध्ये काय समस्या आहे का? जे काम झालेले आहे तर काय काय काम झालेले आहे शाळेमध्ये?
सर, आता हे जे आमचे गेटच्या आतले जे गट्टू आहेत, लोअर ब्लॉक्स जे आहेत, तर हे ग्रामपंचायत मार्फत विकास अधिकाऱ्यांना मागणी केलेली होती, तर त्यामार्फत त्यांनी आम्हाला अर्ध्या ग्राउंडमध्ये हे गट्टू बसून दिलेले आहे. पुढील मागणी पण केलेली आहे.
आणि गेट समोरचं जे आहे ते काय प्रश्न ते?
गेट समोरचं आम्ही मनरेगा अंतर्गत मागणी केलेली आहे, बघूया काय.
काय नाव आहे आपलं?
माझं नाव दीपमाला चोरगे आहे.
हे काढ रे तुझा बोट पटकन. हा, धर हातात नसेल निघत. हा, खाली बस तू, बस. दिसले पाहिजे सर्वांना. मॅडम तुम्ही राहा तिकडे.
दर.